ओ यो पाऊस नाही.
ह्यो वादळ वारा आहे.
रॅम्बो आहे रॅम्बो. तू पबजी मिरामार मध्ये कसं असतं?
धूल बघा धूल, बेकार वादळ वारा आलाय. धूल बघा धूल, हे बघा बेकार धूल आली. हे खिडक्या बंद कर, खिडक्या सगळ्या. धूल बघा धूल, ही बघा धूल बघा आईच्या गावात. अरे मी गाडी विडी पाराची इथं राहतय. धूल बघा धूल सगळी, पाऊस नाही पण धूल आहे सगळा. चक्रीवादळ आलाय बघा, चक्रीवादळ. धूल बघा धूल, वारा बघा वारा कसला आहे. अरे किया लाव दरवाजा लाव लवकर. अचानक आला वादळ वारा, धूल बघा धूल, लय बेकार.
पाऊस आलाय का?
मी आलो इथं गाडीजवळ, कारण गाडी बिडी पडायची शक्यता आहे. कारण ही गाडी आहे ना ती पण तीन वर्षापूर्वी इथं पडलेली, वारा आलता म्हणून इथं आलो मी. धूल बघा धूल, दिसत असेल तुम्हाला. वारा बघा वारा, खेचतंय खेचतंय. हे बघा
गाईस अचानक आलेला वादळवाला.
गावात सांगते काय चक्रीवादळ आलाय. बघा वारा बघा, इथं बघा कसला वारा आहे बघा. बघा सगळी इथं धूल आहे, सगळी इथं, लय बेकार.
यो बघा आमचा यो पाय भुसा
अंदा अंदा ए कवर उरला गाडीचा,
पाय भुसा पण काय उरला तिकडे घेतलेला आयो.
टाक मम्मी,
बाबा यो बॅगरा काय वातावरण काय होईल कसं
कवर पण उरला बघा गाडीचा. बेकार धूल बघा धूल, सगळी धूल आहे, वारा पण जाम आहे बेकार.
काय बाप काय काही दारू होतं
मग ब्लॉक टाकतोय यो. ए चला आतमध्ये बाबा बा, दरवाजा लाव दरवाजा. बघा धूल बघा कसले.
काही असं दुबईला आलतेला वाटतं, दुबईला दुबईला असं आलतेला वाटतं.
यो गाडी धरूनच आहे, कारण दोन तीन वर्षापूर्वी गाडी पडली ना म्हणून धरून आहे गाडी.
पबजी गेला असेल तर मिरामार मध्ये पण असं येतंय.
बघा या पोरी असताना बघा इथं.
कोण टाकला?
बघा वारा, बघा वारा, हे बघा कसला वारा आहे. आता या साईडचा आला वारा बघा, वारा बघा वारा, बाबा बा बघा. यो पाणी नाही, सगळा धूल आहे, सगळी धूल आहे, धूल. हे बघा ते साईडला पाणी सोडते पण सगळी धूल आहे. पपई पण परली बघा ती, हे बघा पपई पण परली, हे बघा खाली परली बघा. धुलच वारा बेकार आहे, लईच बेकार. आता जरासं शांत झालंय बघा, शांत झालंय बघा.
धुलीची वाचण्याची प- पद्धत बघू शकता. चष्मा लावली नंबरची.
लय बेकार वारा बघा, सगळा शांत झाला. ए खाली उतार, ए परशील दे
पपई घे, पपई घे. ही बाबा बाग
उतार. हे बघा माकर.
काम पच्चीस झाला.